आम्ही सगळी जिल्हा परिषदला शिकलेली मुलं. काय कमी आहे आपल्या शाळेकडं? तुम्हाला कुठल्याही गोष्टींमध्ये जर ग्लॅमरस आणि इतर गोष्टींची सोयी-सुविधा दिली म्हणजे शिक्षण झालं, तर ते शिक्षण किती काळ टिकतं ते पुढे काळ तो भ्रमाचा भोपळा फुटतो. मग जर आजही मराठी शाळेच्या गुणवत्ता याद्या जर तपासल्या, तिथल्या मुलांची सामाजिक भान जर तपासलं, ज्या लेकरांना आपला दुसऱ्याच्या पायाला पाय लागल्यानंतर पाया पडायचे संस्कार आहेत, ती मराठी शाळा आहे आजही. मग हे संस्कार तुम्हाला शिक्षणातून नाही देता येत. घरच्या आईला लेकरू अभ्यास करतं, हे तिला तिच्या भाषेत कळत असल्यानंतर ते शिक्षण घरी पण पूर्ण होणार आहे. माझ्या मराठी शाळेतल्या असणाऱ्या कविता मी माझ्या आजीसोबत म्हणलेलं हे मला भान आहे ना. आता तर साडे अठरा हजार शाळांची संख्या आली आहे. शाळा बंद होत आल्यात विद्यार्थ्यांअभावी. एक घर तपासलं तर दोन मुलं सापडतायत. विद्यार्थी नाहीत कशामुळं? मग त्याच्या पाठीमागं ज्या लोकांच्या हातामध्ये सत्तेची ताकद आहे, ते जर ठामपणे राहिले. तुम्ही ठाम राहताय ना इतर गोष्टीवर राहताय तुम्ही ठाम. तुमच्या डोक्यावर हेल्मेट पाहिजे तर पाहिजेत, नाही झालं तर दंड लागेल. तोच ठोसपणा मराठी शाळेबाबत का लागू होत नाही? तिथं का तुम्ही असं म्हणता की पालकांच्या आम्हाला काहीतरी, अहो नाही लादायचं ठरवलं, तुम्ही इतर गोष्टी लादताय ना, ते एकदा प्रयत्न करून बघा. ही तर प्रेमपूर्वक ॲक्सेप्ट केली जाईल लोकांनी की शाळेचा मुद्दा.